आहे. Gotya Geete हा सायको किलर आहे, विकृत मानसिकतेचा गुन्हेगार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी प्रसारमाध्यमावर पहिल्या दिवसापासून सांगत आहे, Gotya Geete हा सायको किलर आहे, विकृत मानसिकतेचा गुन्हेगार आहे. परळीतील बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीतेचा हात आहे. महादेव मुंडे हत्याकांडमध्ये पण तो संशयित आरोपी आहे. बीडच्या पोलीस अधीक्षक साहेबांनी त्याच्यावर पहिलीच मोक्का अंतर्गत कारवाई केली, पण परळी पोलीस प्रशासनाने त्याला अद्याप आत्तापर्यंत अटक केलेली नाहीये. कुठे ना कुठे लोकांचा आणि सर्वसामान्य जनतेचा परळी पोलीस आणि बीड पोलिसाकडे बघण्याचा दृष्-, दृष्टिकोन हा संशयास्पद व्हायला लागलाय. म्हणून बीड पोलिसांनी परळी पोलिसांनी तात्काळ गोट्या गीतेला अटक करायला पाहिजे. आता गोट्या गीतेने प्रसारमाध्यमावरून व्हिडिओ टाकलाय, लोकप्रतिनिधींना जीवे मारण्याच्या धमक्या देतोय आणि त्या व्हिडिओमध्ये तो सांगत आहे की माझं दैवत वाल्मिक कराड. म्हणजे आता गोट्या गीतेचा संत दैवत वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा भक्त Gotya Geete, वाल्मिक कराडच्या ह्या भक्ताचं गोट्या गीतेचं आम्हाला कीर्तन ऐकायची वेळ बीड पोलिसांना सर्वसामान्य जनतेला बीड जिल्ह्यातले आलेली आहे. म्हणजे किती दुर्दैवाची बाब आहे. या गोट्या गीतेसारखा सराईत गुन्हेगार हा प्रसारमाध्यमावरून स-, सरळ धमक्या देत आहे सर्वसामान्य लोकांना. आता कुठे ना कुठे बीड पोलीस प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, गोट्या गीतेला अटक करायला पाहिजे. आज एस आय टी स्थापन झालेली आहे महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये आणि त्या एस आय टीचा अध्यक्ष अध्यक्षखाली पंकज कुमावत हे करणार आहेत त्याचं काम. तर पंकज कुमावत साहेब हे गोट्या गीतेला आणि ह्यांना तात्काळ अटक करते आणि वाल्मिक कराडच्या पोराला त्यांना महादेव मुंडे प्रकरणात, एवढीच त्यांच्याकडून आशा बाळगवता. कारण पंकज कुमावत हे प्रौढ आणि इमानदार अधिकारी आहेत, प्रामाणिकपणे त्यांचं काम आहे. बीड जिल्ह्याने पंकज कुमावतची कारकिर्दीचं काम जवळून पाहिलेलं आहे. नक्कीच पंकज कुमावत साहेब हे प्रामाणिकपणे काम करून Gotya Geete व वाल्मिक कराडच्या टोळीला लवकर जेरबंद करतील एवढीच आशा. आता काय आपल्याला गोट्या गीतेने लोकप्रतिनिधींना तर धमक्या देतोय, पण आता Gotya Geete हा काय आता आमदाराला आणि एखाद्या मंत्र्याची हत्या करण्याची आपण वाट बघायची का आता बीड प्रशासनाने? कारण सर्वसामान्य जनतेत तर त्याची दहशतच आहे. सर्वसामान्य जनतेच्या त्यांनी ह्याच्या आधी हत्या केलेलीच आहे गोट्या गीतेने, पण आता एखाद्या लोकप्रतिनिधींची काय हत्या करतो का वरिष्ठ अधिकाऱ्याची हत्या करतो, तर ह्या गोष्टीची आपण वाट बघायची का गोट्या गीतेची? म्हणून गोट्या गीतेला तात्काळ अटक करायला पाहिजे. आणि मी ह्याच्या आधी पण प्रसारमाध्यमापाशी सांगितलेलं आहे की Gotya Geete आणि एक तांदळ नाव तांदळे नामात नाव युवक आहे, त्यांनी मला, सुरेश धसांना व जितेंद्र आव्हाडला जीव मारण्याची धमकी दिली होती. ह्या तांदळीनी गोट्या गीतेनी जितेंद्र आव्हाड साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रेखी केली होती, अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती. मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती. त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळासारख्या सराईत गुन्हेगारावर बीड पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी एवढीच त्यांच्याकडून आशा बाळगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.